आजकाल तुम्ही पाहत असाल प्रत्येकालाच एक एक मूलबाळ आहे, मुलगी म्हणा किंवा मुलगा म्हणा, एक एकच आहे. त्यामुळं काय होतं ना, आपण त्यांचा भरपूर प्रमाणात लाड करतो, प्रत्येक वस्तू आणून देतो, विकेंडला त्यांना फिरायला नेतो, ते मागतील ते देतो अगदी पटकन. त्यावेळेस आपण विचार करत नाही की ते द्यायला पाहिजे का किंवा त्या एजसाठी हे ठीक आहे का. आपण सगळ्या गोष्टी अगदी मनसोक्त त्यांना देतो, विचार अजिबात करत नाही. पण तुम्हाला एक सांगू का, कोणती गोष्ट घेताना 10 वेळा विचार करा आणि मुलांना थोडं स्ट्रगल करू द्या. प्रत्येक गोष्टीचं महत्त्व तुम्ही त्यांना सांगा. तुमच्या लहानपणी कशा गोष्टी होत्या, तुम्ही कोणत्या शाळेत शिकला किंवा तुम्ही कसं सफर केलंय, तुमच्याकडे साधी कंपास होती का, चांगलं दप्तर होतं का, चांगली टिफिन बॅग होती का, चांगल्या चांगल्या व्हरायटीचे टिफिन होते का तुमच्याकडे, आता जे काही स्टायलिश टिफिन आले ते होते का, हे तुम्ही अधूनमधून मुलांना सांगत जा. कारण कसं होतं ना, शेजारी पाजारी किंवा जे काही फ्रेंड सर्कल आहे ना मुलांचा, तो आता थोडासा कम्पॅरेटिव्हली म्हणजे खूपच भयानक होत चाललेला आहे, मला तरी असं वाटतं. त्यांनी एखादी गोष्ट ऑर्डर केली की मग तुमचा मुलगा तुम्हाला म्हणणार की हां हे पण मला पाहिजे नाही, मला तसंच पाहिजे. शाळेमध्ये एखादं पेन पाहिलं की तसंच मला पेन पाहिजे नाही. हे हट्ट मुलं आता हल्ली करू लागलेले आहेत. परंतु लगेच त्यांना घ्यायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही त्यांना समजून सांगा, समजून त्यांना कशा पद्धतीने सांगायचं, काय करायचं हे तुम्ही ठरवू शकता. पण कोणती गोष्ट पटकन आणून देऊ नका. मुलांना बचत करायला शिका, प्रत्येक वस्तूची किंमत सांगा. तुम्ही कुठे फिरायला गेला असाल, मॉलमध्ये म्हणा, किंवा त्याला तुम्ही एक, हां हे तुझ्याकडे 100 रुपीज आहे, ह्याच्यामध्ये तुला काय घ्यायचं ते बघ. त्यामुळे मुलांना ना बुद्धीला चालना मिळते. हां हे 100 रुपीज आहे, ह्याच्यामध्येच आपल्याला काहीतरी गोष्टी घ्यायच्यात. मग तो शोधाशोध करतो, पाहतो आणि त्यातून तो शिकतो. तिसरी गोष्ट, वस्तूची किंमत सांगायला म्हणजे वस्तूची किंमत सांगा. ही वस्तू कितीला आहे, ती किती दिवस तू खेळणार आहे, किती दिवस तू वापरणार आहे, त्याच्यामध्ये फायदे काय आहे, तोटे काय आहे, हे सुद्धा सांगा. आणि खायच्या ज्या गोष्टी आहेत त्या तर बापरे, आता तर म्हणजे टिफिनला तर रोजच हॉटेल टाईपच सगळं जातं. कधी वडापाव, कधी मिसळपाव, कधी पाणीपुरी, सगळ्या गोष्टी या मुलांना म्हणजे आयत्या भेटतात. आपल्या लहानपणी <laughs> नुसतं शब्द जरी ऐकले ना आपण तरी सुद्धा आपल्या तोंडाला पाणी सुटायचं, हो की नाही? पण आता तसं नाही आहे. आता सगळ्या गोष्टी ह्या पटकन भेटतात. सांगायचं तात्पर्य एवढंच, मुलांना थोडं स्ट्रगल करायला शिका. मुलांना पटकन गोष्टी अजिबात देऊ नका. चांगल्या ब्रँडचं शूज, चांगल्या ब्रँडचा पेन, दप्तर, हे सगळं आता ना मुलं सर्रास मागतात. पण थोडंसं त्यांना थांबू द्या, कारण हेच वय आहे. आता ते लहान आहेत म्हणून, ज्यावेळेस ते मोठे होतील त्यावेळेस मात्र तुम्हाला ते अजिबात म्हणजे ते हाताबाहेर गेलेले असणार आहेत. त्यामुळं तुम्ही आत्ता त्यांना कंट्रोलमध्ये ठेवा, आत्ता त्यांना तुम्ही सांगा, शिकवा आणि थोडंसं प्रेमाने समजून सांगितलं ना त्यांना पटतं. त्यांना काय आहे, त्यांना वेळ हवा आहे फक्त तुमचा, बरोबर ना?